SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. राहुरी तालुक्यातील पूर्व भागात एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. पतीच्या निधनानंतर मानसिक आघातात असलेल्या 30 वर्षीय महिलेला तिच्या मुलाला ठार मारण्याची धमकी देत जबरदस्तीनं अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी राजेंद्र बबन शेळके, राहणार लाख, तालुका राहुरी याच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला गेला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपीला अटकही केली आहे. संबंधित महिलेच्या पतीचं यावर्षी निधन झालं. राजेंद्र बबन शेळके आणि त्याचा मुलगा अक्षय शेळके यांनी फसवणूक करून खोटं मृत्यूपत्र तयार केलं आणि तिच्या पतीच्या नावावरील जमीन कागदोपत्री फेरफार करून अक्षय राजेंद्र शेळके यांच्या नावावर केली. या प्रकाराबाबत महिलेनं वारंवार विचारणा केल्यामुळे 20 जुलै 2025ला रात्री 11च्या सुमारास राजेंद्र शेळके तिच्या घरी गेला. त्यावेळी ती आणि तिचा मुलगा झोपलेले असताना आरोपीनं मुलाला ठार मारण्याची धमकी देत बळजबरीनं शारीरिक संबंध ठेवले. त्यावर महिलेनं माझी जमीन परत दे असं सांगितल्यावर आरोपीनं जातीवाचक शब्द वापरत आम्ही तुमच्या जमिनी घेणार, तुम्ही माझं काय करणार अशी अवमानकारक भाषा केली. त्यानंतरही आरोपीकडून त्रास सुरूच असल्यानं 2 महिन्यांपूर्वी त्यानं जमीन तुझ्या मुलाच्या नावावर करतो असं सांगून तिला चारचाकी वाहनात बसवलं आणि गावाबाहेर नेत पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. त्यावेळीही मुलाला ठार मारण्याची धमकी देत तिला गप्प राहण्यास भाग पाडलं. 20 जुलै ते 1 नोव्हेंबर 2025 या कालावधीत आरोपीनं वेळोवेळी महिलेला धमक्या देऊन जातीवाचक अपमान करून तिच्यावर अत्याचार केला असं फिर्यादीत म्हटलं गेलंय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यावर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक राजू जाधव, हवालदार प्रदीप ढाकणे, नाईक गणेश लिपणे, नदीम शेख, अंकुश भोसले यांच्या पथकानं आरोपीला शिताफीनं ताब्यात घेतलंय. तर पुढील तपास श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर करतायत.
यांनी सगळं फसवणूक केली माझ्या संगे, कारण त्यांनी मला आमिष दाखवली की मी तुझ्या नावावर 1 एकर वावर करतो असं म्हणून त्यांनी मला खूप माझ्या संग अत्याचार केला आणि फसवणूक केली. माझ्या मुलाला व मला धमकी दिली की तुला मारून टाकेन नाही का, आत्महत्या करीन असं तसं बोलून त्याने माझ्यावर खूप छळ केला. राजेंद्र बबन शेळके यांनी भरपूर नाही का माझ्यावर खूप अत्याचार केलेले आहेत. त्याच्यामुळे वारंवार तो मला खूप त्रास देत राहिला. त्याच्यामुळं मला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. मला फक्त न्याय मिळू द्या, न्याय पाहिजे मला फक्त, मला दुसरं काही नाही लागत आहे.
मला न्याय पाहिजे.
आरोपी राजेंद्र बबन शेळके याच्यावर यापूर्वीही अनेक गुन्हे असल्याची दबक्या आवाजात चर्चा होती, मात्र याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.